माझ्या ताईला ओळखता का?
हा.
हा आ, बरं, मला ना एक तर माहित आहे नाही त्यांचं घर कुठे.
मला कुठं माहिती आहे?
आ
हा.
माझ्या ताईला ओळखता का तुम्ही?
तू ताई?
हा.
हा, लय भारी आहे.
लय भारी आहे.
हा.
आणि माझी दाजी?
हा.
दाजी?
मला नाही माहिती.
हॅलो.
Hello hello.
गाडी चांगली पुसत काढून कचरा होतोय त्याच्यावर, झाडाचे पानं पडत येत.
काय करता?
दिसा ना काय?
गाडी पुसता?
हा.
बंद गाडी घ्या पुसू ना.
बंद आहे का?
मग काय चालू आहे का? हा?
चालू करायची ना.
ती बंद राहून राहून ती बंद पडली असेल. कधी चालते ती गाडी? कधी चालवता?
चाल.
अहो ती गाडी चालवायची सुद्धा तुम्ही विसरले असताना. आता चार वर्ष झालं, चार वर्ष झालं ती गाडी ना जाग्यावर उभा आहे.
हा मग
हा, घेतल्यापासून एकदा तरी बसवले त्या गाडीवर मला?
बसवलं असतं पण कामाने आपल्याला बनत आहे कुठं.
हा, चार वर्षापासून ती गाडी बंद पडली असेल ती आता.
नाही चालू होईन चालू केल्यावर, पण डिझेल संपलेलं आहे, डिझेलला पैसे देते का?
होईल का? हा, मग अहो रोजच तुम्ही पुसताय त्या गाडीला, रोज धूळ पुसून पुसून तिला असं नाही का असे घट्ट पडायला लागले पुसून पुसून.
हा हा का? मग तू पुशीत जा उद्यापासून.
हा, तर बाई मी कोणत्या कामासाठी आलते आणि मी काय बोलू राहिले?
कोणत्या कामाला ते?
ती माझी बहीण आली असन.
हा
हा, जा ना मग तिला आणायला.
हॅलो मेवणी बाई येणार रे, लय आनंद झाला गडून. आली का? कुठं शिका आली?
काय झालं तुम्हाला?
आता लाडाची मेवणी म्हणल्यावर दाजीला आनंद व्हायलाच पाहिजे ना. एक ती एक मेवणी मला.
हा, तेवढं पण आहे, बरोबर.
मग मला तू सकाळीच लवकर सांगायचं ना.
आता फोन आलता तिचा, आली ती स्टँड वर. जा तुम्ही.
स्टँडवर आले का?
हा, जा पाय पाय जा, आणा तिला.
एक काम कर, गाडी चावी घेऊन ये बरं.
ती गाडी राहू द्या इथं, बंद पडली ती गाडी. जा पाय पाय.
पाय पाय जाऊ होय.
हा, पाय पाय जा. जा निघा, ते राहू द्या, मी पुसते. हा जा, ते राहू द्या, जा तुम्ही जा, आहे तुमच्याकडे, जा पळा बरं.
खर्चीला शंभर रुपये देते का? हा जाऊ का स्टँडवर? पाय पाय जाऊ का मग? जवळच मजा करत होतो, शंभर खर्चाला तेवढे.
तिच्यापासून आहे ना दहा फूट अंतर ठेवायचं, लांब लांब चालायचा,
हा दहा म्हणजे किती? चार बोट ना?
दहा फूट.
दहा फूट इथवर.
आणि मला जर समजलं तिच्या अंगाला असा टच केला तर आहे ना मग मी तुमचे हातपाय काढीन बाहेर, कळलं ना?
हा हा
आणि जा निघा तुम्ही, निघा.
मग मी बसून खाईन.
इकडे इकडे.
चालतंय, येऊ का? काय हा इथवर लांब राहायचं.
काय सांगितलं ऐकलं ना? हा जा निघा. हा हा या.
येऊ का मग?
तर बाई बहिणीची माझी आवडते काम घरातलं तिला आता ना. बाई कलोरी होती तेव्हा आली होती माझ्या लग्नाच्या वेळेस, त्याच्यावर आज घेऊन राहिली माझ्या घरी, म्हणजे चार पाच वर्ष झालं घरी आलेली. बाई हा माणूस वेळेवर गेला तर हाय बाई बरं, नाही तर काय बाई गावातली माणसं आहेत बाई, मलाच जरा भीती वाटायला लागली. बाई आवडते मी.
आईला लय भूक लागली इकडे, शेंगा खातो. कशा खात असते ते माहिती नाही.
काय बरी,
बाई.
कुठे जायचं?
मला कुठं नाही, कुठंच नाही.
हम्म नाही
हा हा.
लग्न झालं तुपलं?
तुपलं हे तुपलं काय असतंय
हा हा
म्हणजे?
मपलं नाही झालं.
मपलं काय मपलं?
हा लग्न
अच्छा, तुमचं लग्न झालं असं?
नाही झालं.
नाही झालं?
हा.
हे तुमचे कपडे का फाटले पण?
हे वय असेच घालत असतो मी.
कपडे नवे आहेत का जुने?
आजच घेतले ते.
बापरे. अच्छा,
हा आजच घेतले नवीन.
ते अं, गिलक्यांचं घर माहित आहे का तुम्हाला?
गुलगुले
आई कसले गुलगुले आहेत.
मग
अहो ते नाही का आपले गिलके, आपले गिलके कसं म्हणायचं बाबा यांना मी अं, माझ्या ताईला ओळखता का?
हा हा
हा आ, बरं, मला ना एक तर माहित आहे नाही त्यांचं घर कुठे.
मला कुठं माहिती आहे?
आ अं, काय नाही, बरं ठीक आहे, येते मी.
हा
हा,
हो. लग्नाचं काय झालं आपल्या?
कोणाच्या लग्नाचं? तुमच्या?
हा
मला काय माहिती कोणाची सही?
सही द्या ना तुमची
माझी सही कशाला?
हातावर लागती.
हातावा काय डोक्या बिक्या शॉर्ट आहे का काय तू?
हा मी ना येणार सगळ्या बायाच्या पुरच्या मी सही घेत असतो असे.
हा का, जरा डोक्या शॉर्टच दिसतो.
हा होय हा लग्न करणार ना आपल्या संग?
हे बघ, तुला मी आत्ताच सांगते, माझी ताईला ओळखता का तुम्ही?
तू ताई?
हा, लय भारी आहे.
हा लय भारी आहे. हा हा मला नाही माहिती.
आणि माझी दाजी? दाजी नाही माहिती?
हा
एका जरा का आठाने सर केली याचे काय करावा हे दाजी ना. Hello hello,
hello hello.
मी ताई फोन उचलत नाही, उचलून बोलत नाही. बरं ठीक आहे, ते बघा तिकडे कोण आलं.
हा नाही मी काय म्हणतो, लग्न करा ना आपल्या संग.
लग्न तुमच्यासोबत?
हा लग्न कर ना. हा हा मला लग्न करा ना.
तुमच्यासोबत मी लग्न करू? हा करेल लग्न.
करा ना लग्न लग्न.
का लग्न? लग्न
आज आज रे का ते आज एक देत नाही का?
हा हा हा, तांदूळ फेकतो ते असं असं.
हा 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 आज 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 हा ते काहीतरी घालते तर घाल आज.
हा हा, गलत गलत ना घालता घालता.
हा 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 घालता.
अगं बाई, तिकडे पा कोण आलं. या बा ते बा ते अहो ते.
कोण आलंय? आलं गेली. आले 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 गेली पळून. आले आले चला एक हातू.
लय भाली पुलगी होती लव. हा कधी तरी पतील होती, उभी गेला आली होती. तुला आता तुटल्या घेतली का सोलाचीच नाही आता एखादी तुझी पाहू आता चला.
हायला बायकोने तर मेवणीला आणायचं सांगितलंय. मेवणी आता पाच वर्ष झालं लग्नाला, तेव्हा पाहिली होती ती सगळं आलती कलावरी म्हणून. तर तेव्हा एवढी होती, आता केवढी झाली असेल पाच वर्षात लय मोठी झाली असेल. कशी ओळखा बा, बायकोने फोटो दाखवलाय पण आता फोटो तर बघण्यात आणि याच्यात जरा फरकच आहे. चला सापडू. चला आता बघतोच सगळ्या स्टँडवरच्या पोरी बघतो. जी चेहरा जरा बायकोचा सारखा असेल ना. औ औ
आता हा काय बाई दुसरा नमुना, किती गावात नमुने.
काय म्हणल्या?
हा काय नाही.
अं, मै मेवणी पाहिले का? आ
तुमची मेहुणी मी कशाला बघू आणि माझा काय संबंध मी तुमची मेहुणी बघू तर?
तुम्ही पोरगी औ औ औ मी काय म्हणतोय ऐका ना, अं, मै मेवणी पाहिले का?
बोला. अहो तुमची मेहुणी, वा
हं?
तुमची मेहुणी कशी दिसते?
हा माझ्या बायकोची बहीण. अं, लहानपणी अशी दिसत होती, कशी काय नो, आता मोठी झाली तुमची एवढी. आता कशी दिसत, आता कशी दिसत असं बरं तुमचा अंदाज?
माझ्या एवढी? आता मला काय माहिती, मी थोडी ना बघितली, पण मला काय असा डाऊट येतो की मी तुम्हाला कुठेतरी बघितलंय.
मला का?
हो.
अं, तुम्ही कुठं पाहिलं असं बहुतेक. तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्या माझ्या लग्नात होत्या का?
अं, तुमच्या लग्नाला मी कशी राहील बरं? पण मला असा डाऊट आहे का मी तुम्हाला कुठेतरी पाहिले.
नाही का? अं,
कुठं पाहिले, कुठं पाहिले?
कुठं?
हा माझ्या बहिणीच्या लग्नात.
तुमच्या बहिणीच्या लग्नात?
हा
मग तुमच्या बहिणीच्या लग्नात नवरदेव तो मीच होतो.
हा का? अहो दा दाजी मी अर्चना.
हा.
ऐक मेला मुलगा लागलं जोरात.
अरे, काय आलं?
अहो लागलं मला जोरात.
अं, जरा हात काय काम करू करून निबर झालेले आहेत ना.
हो काय दाजी तुम्ही अशा वागतात बरं?
हा.
पटतं का तुम्हाला हे? पटतं का बरं?
काय आलं मेवणी बाई, आता लहानपणी तुला पाहिलं पाच वर्ष झाले जावा कलवरी आलती.
धरा ही बॅग.
हा? आणि आता किती पाच वर्ष किती मोठी झाली तू. मग आता कसं?
हो का?
हा
अहो काय सांगतात, मला ना रासायनिक वेडा माणूस भेटला होता.
हा
हा लग्न कर म्हणे, लग्न.
मग आता लग्नाला आली लग्न. हा हा पण ऐक ना, मी काय म्हणतोय, मी जरा लग्नाला थोडी घाईच केली आहे ना माझ्या.
कुणाच्या? तुमच्या?
हा
का बरं?
मला काय माहित त्याच्यानंतर अं, दुसरं कंपनी मॉडेल त्याच्यापेक्षा भारी असन.
मॉडेल म्हणजे?
हा म- म्हणजे मेवणी बाई एवढी भारी निघन बायकोपेक्षा असं.
हा आता मी ताईला सांगते, चला घरी.
अं, काय काय ताई म्हणली हाताला धरून आणायचं.
घर कुठे आहे पण तुमचं? अच्छा हाताला धरून आणायचं म्हणले का?
हा हा, इकडे तिकडे होरण.
हा तुमच्या गावात लय वेग विचित्रच माणसं आहे.
हा त्याच्यामुळे हाताला धर आणि चल, ताई असं म्हणलेली आहे.
हा हा चालेल.
आणि अजिबात नाही का उचलून घेऊ. ताई म्हणली जर ताई म्हणली गाडी नाही भेटली ना तू उचलून बी आण, पण उचलून नाही घेत.
नाही नको नको नको, उचलून नका घेऊ. तुमची गाडी कुठे आहे?
अं, गाडी हे
काय पंक्चर आहे का मग?
नाही नाही तिथे ना डिझेल जास्त टाकी फुल झाली, ओव्हर फुल झालेली, त्याच्यामुळे उभी आहे.
अच्छा अच्छा चला मग.
हा जायचं का?
हो हो चला. अहो, हळू धरा ना हात.
हा नाही नाही ते सोड, परत सोडून पळतो इकडं तिकडं.